संत न्यूटन त्यांच्या पहिल्या अभंगात म्हणलेच होते, गोष्टी तशाच राहते जोवर त्या कुणी बदलत नाही. ठेविले अनंती तैसेची राहते until and unless force is applied. बल लावल्याशिवाय कार्य घडत नाही. तर हा डायलॉग एलिझाबेथ एकादशी या मराठी चित्रपटातला आहे. हा डायलॉग आठवल्यानंतर मला या गोष्टीची जाणीव झाली की मला खूप वर्षापासून यूट्यूब चॅनलची सुरुवात करायची होती, पण जोपर्यंत मी पहिल्या व्हिडिओचं बळ लावत नाही तोपर्यंत ही सुरुवातही होऊ शकत नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी हर्षल लोखंडे आणि हा माझा पहिला विडिओ आहे. आजपासून मी माझ्या या यूट्यूब प्रवासाला सुरुवात करतोय. तर चला बघूया हा प्रवास कुठपर्यंत जातोय. तर या चॅनलची मी सुरुवात करतोय, पण हे चॅनल सध्या तरी कुठल्याच एका स्पेसिफिक कॅटेगरीमध्ये मोडत नाही. म्हणजे व्लॉग, एज्युकेशन, टेक अशा कुठल्याच कॅटेगरीमध्ये सध्या मोडत नाही. सध्या तरी मी इथे सर्व प्रकारचा कंटेंट पोस्ट करणार आहे आणि मग बघूया पुढे काय काय पोस्ट करता येतं. अजून मी पण क्युरियस आहे याबद्दल. तर मित्रांनो, गेम ऑफ थ्रोन्सच्या शेवटच्या सीझनच्या शेवटच्या एपिसोडमध्ये टिरियन लॅनिस्टरचा एक डायलॉग आहे, ज्यामध्ये तो म्हणतो की what unites people? Flag, armies, gold, stories. There is nothing in the world more powerful than a good story. तर या लाईन्स आपल्याला सांगतात की लोकांना खरोखर जी गोष्ट एकत्र आणते ती ना सत्ता असते, ना सैन्य असतं, ना पैसा असतो. ती गोष्ट असते एक चांगली गोष्ट. गोष्ट लोकांना एकत्र आणते, लोकांच्या मनात एक समान भावना निर्माण करते. माणसांच्या इतिहासाकडे बघितलं तर आपल्याला ही गोष्ट कळते की शक्ती, सत्ता आणि पैसा या गोष्टी माणसांना फक्त काही लिमिटेड वेळेसाठी एकत्र आणू शकतात, पण लोकांना कायमची जोडते ती असते एक गोष्ट, एक कथा, आणि यानेच लोक एकत्र येतात. गोष्ट माणसांमध्ये विश्वास निर्माण करते. गोष्ट लोकांना एका सामान्य उद्दिष्टासाठी प्रेरित करते. गोष्ट माणसांच्या भावना, स्वप्न आणि संघर्ष यांना एकत्र बांधते. तर आपण राष्ट्र म्हणून का एकत्र असतो? कारण आपल्याकडे एका समान संस्कृतीची, एका समान इतिहासाची आणि एका समान मूल्यांची गोष्ट असते. एका कुटुंबाकडे पण स्वतःच्या कुटुंबाची गोष्ट असते, त्यामुळे ते एकत्र असतात. धर्म, फिल्म्स, आंदोलनं यांनाही एक गोष्ट जिवंत ठेवते. आणि त्यामुळेच मित्रांनो, मी असं म्हणू शकतो किंवा आपण असं म्हणू शकतो की एक कथा ही जगातली सगळ्यात मोठी शक्ती आहे.
ती मनं जिंकते, ती विचार बदलते आणि लोकांना आपण या भावनेने जोडते. तर त्यामुळेच मी इथे एक स्टोरी टेलर, एक कथाकार बनण्याचा प्रयत्न करीन आणि तुम्हाला विविध गप्पा, गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेन. तर यूट्यूबच्या या प्रवासामध्ये कोणी फेल तर होत नाही, पण ग्रोथ थोडी हळूहळू होऊ शकते एवढंच. आणि त्यामुळेच या माझ्या यूट्यूबच्या प्रवासामध्ये पेशन्स आणि कन्सिस्टन्सी हे माझे महत्त्वाचे साथीदार असणार आहेत. मला खूप काळ असं वाटत होतं की माझ्या यूट्यूब चॅनलवर व्ह्यूज येतील की नाही, लोकं सबस्क्राईब करतील की नाही, हे चॅनल कोणी बघेल की नाही. पण बराच काळ हा मी विचार केला आणि त्यानंतर अचानक मला इरफान खानच्या मूवीतला एक डायलॉग आठवला. The life in a metro या मूवीतला हा डायलॉग आहे. तर त्यामध्ये इरफान खान समोरच्या ॲक्ट्रेसला मोटिवेट करताना असं म्हणतो की मेरा एक दोस्त है जिसने गाड़ी खरीदी है, 5 साल हो गए गाड़ी को, गाड़ी अभी तक गराज में ही खड़ी है, पूछो क्यों? तर यावर ती म्हणते, ती विचारते ॲक्च्युली की क्यों? तर तो म्हणतो की मेरा दोस्त कहता है जब तक इस शहर के सारे सिग्नल ग्रीन नहीं हो जाते तब तक मैं गाड़ी बाहर नहीं निकालूंगा. यावर ती ॲक्ट्रेस म्हणते की बड़ा ही बेवकूफ़ दोस्त है, जब तक गाड़ी बाहर नहीं निकालेगा तब तक पता कैसे चलेगा की सारे सिग्नल्स ग्रीन है की नहीं. तर यावर लगेच इरफान खान असं म्हणतो की एक्झॅक्टली, गाडी बाहर निकालो, टेक the chance baby. तर इरफान खानला यामध्ये असं म्हणायचं असतं की जोपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट ट्राय करत नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार कसं की ती गोष्ट तुम्ही करू शकता का नाही. तर ट्राय केलं पाहिजे हेच त्याला म्हणायचं होतं. आणि त्यामुळेच मी आता माझी यूट्यूबची गाडी रस्त्यावर आणणार आहे आणि बघणार आहे की माझ्यासाठी किती सिग्नल्स ग्रीन आहेत आणि किती सिग्नल्स रेड आहेत. मी या प्रवासामध्ये यशस्वी होऊ शकतो की नाही होऊ शकत. आणि म्हणूनच मी माझं यूट्यूब चॅनल चालू करतो आहे आणि हा माझा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ बनवतो आहे. तर या चॅनलवर मी रोज एक व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. तर चला, एवढं बोलून मी माझा हा व्हिडिओ संपवतो आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजसाठी टाटा, बाय बाय.